नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज आपण आहे म्हसवडमध्ये. सकल धनगर समाजाचा जो या ठिकाणी मेळावा होता तो मेळावा पण खूप चांगला सक्सेसफुल झालेला आहे. या ठिकाणी धनगर आरक्षणाचे योद्धे आहेत प्रकाशजी हुलवान, त्यांच्याकडूनच काय गोष्टी जाणून घेऊया. हुलवानजी, जय मल्हार.
जय मल्हार.
कसा काय झाला आजचा मेळावा?
एक नंबर.
मेळावा हा नुसती सुरुवात आहे सरकारची. सरकारला इशारा आम्ही दिला होता, हा मेळावा नव्हता आमचा. हा इशारा मेळावा आम्ही ठेवला होता की सरकारला आम्ही पहिल्यांदा आम्ही इशारा दिला आहे. त्यातून सरकारचं शासन नाही झालं तर काही दिवसा, एक दोन दिवसापूर्वी तुमच्या माणदेशी चॅनलवर आमची रूपरेषा पूर्णपणे आम्ही ठरवलं, आम्ही पूर्णपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुम्ही पण बघितलं आहे की आम्ही पहिल्यांदा तहसीलदार कार्यालयात मेंढरं सोडणार आहे, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याला म्हशी सोडणार आहे, त्यानंतर शासनाची पूर्ण कार्यालयापर्यंत जो आमच्या दोघात ठरत कनेक्शन माझा तो रस्ता आम्ही पूर्णपणे पॅक करणार.
हुलवानजी, आता ह्या कार्यक्रमाला जरी साधारण 1000-1500 माणसं होती तरी पण आमच्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह व्हिडिओ 61,000 लोकांनी बघितलेला आहे. तुम्ही जे काय आव्हानं केले किंवा समाजानं काय केले ते सुद्धा बघितले. कॅमेरामॅन जरा जवळ घ्या. तर तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही ज्याप्रमाणे म्हणला आमचे माढ्याचे खासदार, कारण मी पण याच मतदारसंघातला आहे, त्यांनी प्रश्न मांडला, तुम्ही असं म्हणाला, परंतु याच्यापूर्वी सुद्धा ज्यांना आदर्श संसदपटू म्हणून पुरस्कार मिळाला आहे त्या सुप्रिया सुळे, मी काय त्यांचा फॅन नाही किंवा काय नाही, पण एक पत्रकार म्हणून मला हे विचारणं गरजेचं वाटतं. त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा मुस्लिम समाज असेल किंवा धनगर आरक्षण असेल याच्याविषयी त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा संसदेमध्ये अशा मुद्दे मांडलेले आहेत. मग ते मुद्दे तुमच्या निदर्शनात आले नाहीत किंवा काय?
सुप्रियाताईंचा मुद्दा त्या सभापती समोर सांगत होते, त्या सभापतीने पूर्णपणे लिहून घेतलेला नाही. या दोघांनी सांगितलेला मुद्दा पूर्णपणे लिहून घेतला. मी असा माणूस आहे की ज्याला लाईव्ह चालू असतो, बारीक लक्ष देत असतो.
ओके, धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान. अजून काय तुम्हाला आव्हान करायचं आहे या माणदेश न्यूजच्या तर्फे?
मला एकच आव्हान करायचं आहे की मधुकर पिचडची दुसरी बायको जर आदिवासी धनगर आहे तर आम्ही नक्की धनगर आहे आणि शासनाने तिचा तपास करावा.
धन्यवाद प्रकाशजी, तुमच्या या भावना आम्ही नक्कीच पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर यूट्यूब चॅनल जगातनं बघितलं जातं, जगभर पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. कॅमेरामॅन महेंद्र भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, म्हसवड.